विनोद पाटील यांना उमेदवारी मिळण्यासाठी आता भाजप एकवटलेली दिसते आहे. माजी नगरसेवकांची भाजप जिल्हाध्यक्षांकडे अशा पद्धतीची मागणी सध्या सुरू आहे. शिंदेंच्या शिवसेनेकडून उमेदवारी देण्याची मागणी केली जाते आहे. तर संभाजीनगरमधून शिंदेंच्या शिवसेनेकडून आता विनोद पाटील हे महायुतीचे उमेदवार असणार का हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल.
संभाजीनगरच्या लोकसभेचे जे तिकिटाबद्दल आमचे शहर अध्यक्ष श्री बोळकर साहेब यांची आम्ही सर्व नगरसेवकांनी पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली आत्ताच आणि असं कळलं की बाबा ही जागा जवळजवळ शिंदे गटाला सुटणार आहे. जर भाजपला सुटणार नसेल आणि शिंदे गटाला जागा सुटणार असेल तर आमच्या सगळ्याची मागणी होती सर्व नगरसेवकाची पदाधिकारी की हे उमेदवारी विनोद पाटील यांना दिली पाहिजे, जेणेकरून या शहराचा विकास जो गेल्या 25 वर्षापासून थांबलेला आहे, मागचे 20-25 वर्षे खैरे साहेबांच्या याच्यात आमचे गेले, नंतर इम्तियाज जलीलच्या याच्यात गेले, आता कुठेतरी एक आश्वासक चेहरा आम्हाला असं दिसतोय की दुसऱ्या म्हणजे शिंदे गटाकडे की बाबा विनोद पाटील हे 100% या मतदारसंघातून निवडून येऊ शकतात आणि काहीतरी शहराच्या विकासाबद्दल संसदेमध्ये काहीतरी आवाज उठवू शकतात, असा एकमेव उमेदवार आम्हाला दिसतोय. भारतीय जनता पार्टी जर नसून भेटत तर.